मुंबई नाशिक महामार्गावरील जुन्या कसारा घाटातील वाहतूक ठप्प झाली आहे. दोन कंटेनरमध्ये झालेल्या अपघातामुळे वाहतूक ठप्प झाली आहे. अपघातानंतर कंटेनर महामार्गावर आडवा झाल्यानं वाहतूक विस्कळीत झालेली आहे. वाहतूक ही लतीफवाडीपासून नवीन घाटातून वळवली गेलेली आहे. तीन क्रेनच्या सहाय्यानं अपघातग्रस्त कंटेनर बाजूला करण्याचं सध्या काम सुरू आहे. दोन कंटेनरमध्ये झालेल्या अपघातामुळे वाहतूक ठप्प झाल्याचं चित्र आहे. वाहतूक लतीफवाडीपासून नवीन घाटातून वळवली गेलेली आहे. प्रतिनिधी विकास काजळे आपल्याला या संदर्भात अधिकची माहिती देतात. विकास, नेमकं काय घडलेलं आहे? वाहतूक सध्या पूर्णतः विस्कळीतच चित्र आहे का?
नक्कीच माधुरी, जर बघितलं तर जुना जो कसारा घाट आहे त्या ठिकाणी एक नादुरुस्त कंटेनर उभा होता रस्त्यामध्ये आणि मागून येणाऱ्या एका कंटेनरने जोरदार धडक या कंटेनरला दिल्यानंतर दोन्ही कंटेनर जे आहेत ते महामार्गावरती आडवे झालेले आहेत. त्यानंतर घटनास्थळावरती वाहतूक पोलीस कर्मचारी देखील आलेले आहेत आणि त्यांनी जी काही वाहतूक आहे, वाहतूक कोंडी आहे ती नवीन कसारा घाटातून वळवलेली आहे. त्यामुळे नवीन कसारा घाटामध्ये देखील वाहतुकीची वाहतूक थोड्या प्रमाणामध्ये विस्कळीत आहे, परंतु वाहनांच्या मोठ्या प्रमाणामध्ये या ठिकाणी देखील रांगा लागलेल्या आहेत. या अपघातामध्ये कोणत्याही प्रकारची सुदैवाने जीवितहानी झालेली नाहीये, परंतु युद्ध पातळीवरती तीन क्रेनच्या साहाय्याने ही वाहतूक कोंडी जी आहे ती दुरुस्त करण्याचं काम सुरू आहे आणि जे काही कंटेनर आहेत ते देखील रस्त्याच्या बाजूला घेण्याचं काम युद्ध पातळीवरती सुरू असल्याचं समजतंय. माधुरी.
नक्कीच विकास, धन्यवाद दिलेल्या माहितीसाठी.